छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्यानं हकालपट्टी झालेल्या सुरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाकडून पुन्हा संधी देण्यात आली आहे. सुरज चव्हाण यांच्याकडे राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. बावीस जुलैला राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून सुरज चव्हाण यांची हकालपट्टी झाली होती. या कारवाईला महिना होत नाही तोच सुरज चव्हाण यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पुन्हा संधी देण्यात आली आहे. सुरज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने पुन्हा संधी दिल्याने छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. सुनील तटकरे यांना राज्यात फिरू देणार नाही, अजित पवारांच्या शब्दाला पक्षात किंमत नाही, अशी टीका विजय घाडगे यांनी केली आहे. सुरज चव्हाण यांचे पुन्हा राजकीय पुनर्वसन करण्यात आले, हे नक्कीच अजित पवारांच्या भूमिकेस योग्य नाही, असेही विजय घाडगे यांनी सांगितले. मला झालेल्या मारहाणीला अवघा एक महिनाही झाला नसताना सुरज चव्हाण यांना अशा पद्धतीने प्रमोशन देणे योग्य आहे का? अशी मारहाण करणाऱ्याला पक्षात स्थान नाही, असं अजित पवारांनी म्हटलं होतं. मग अजित पवारांच्या भूमिकेला डावलून सुनील तटकरे यांनी सुरज चव्हाण यांचे केलेले पुनर्वसन आहे का, असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. सुनील तटकरे यांना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरताना नक्कीच छावा विरोध करेल, असं संतप्त मत छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी व्यक्त केले.
आमच्या जखमा ओल्या असताना तुम्ही त्याची लगेच प पदोन्नती करताय, म्हणजे सुनील तटकरेंनीच आम्हाला मारायला त्यांना सांगितलं.